सुधारणा करून की आम्ही जे आंदोलन एका पार्टी, धर्म ह्याच्या ते मर्यादित ठेवला नाही, मात्र कुलगुरूंच्या प्रश्नावर तुम्ही आता हे ओबीसी कुलगुरूंवर हे आणलेलं आहे. कुलगुरूंच्या प्रश्नावर तुम्ही इथं मध्ये जात आणली आहे. वाचा प्रवीण दटकेंवर तुम्ही काही गंभीर आरोप केले, ते सुद्धा ओबीसी नाहीत, ओबीसीच्याच कॅटेगरीमधनं येतात, ते काही सवर्ण नाही येत आहे. कुलगुरूंची जात, आता तुम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याविषयी पण भरपूर काही बोललेलं आहे. त्यांनी त्या जातीपाती तुम्ही व्यक्ती म्हणून किंवा कुलगुरू म्हणून मग इकडे तुम्ही जातीचं कसं काय तुम्ही आणलं एक निकष?
विश्वव्यापक.
दुसरा माझा प्रश्न आहे की डॉक्टर कल्पना पांडेंवर भ्रष्टाचाराचे लिफाफे वगैरे फार गंभीर आरोप लागलेले आहेत की ते कसे निवड पद्धतीमध्ये करतात. प्रकुलगुरूंच्या दुधेंचं तुम्ही इकडे उल्लेख केलेला आहे, त्यांची मुलगी मोहता सायन्सला लागलेली आहे आणि गाईड जे नियुक्ती करणार होते, ज्या गाईडच्या अंतर्गत त्यांनी PhD केलेली आहे, ते गाईड त्या समितीमध्ये होते. आणि हे पण नियमबारी आहे की दुधेंची मुलगी समजा मोहता सायन्समध्ये लागते आहे तर त्यांचेच गाईड त्या नियुक्तीमध्ये राहिले आणि त्यांची नियुक्ती झाली. तर या विषयाकडे तुम्ही कसे बघता आणि कल्पना पांडेंवर जो भ्रष्टाचाराचा आरोप झालेला आहे त्याचं तुम्ही उत्तर द्या.
नंबर 1, आधी जातीचा विषय तुम्ही इन्व्हॉल्व केला, तर जातीचा विषय आधीच आम्ही सांगितलं की आम्ही राष्ट्रसंतांचे तुकाराम दादा गीताचार्यांचे विद्यार्थी म्हणून इथे उपस्थित आहोत आणि हे विद्यापीठ काही एका पक्षपाती, हे ते स्वतःही एक विद्यापीठ होते, आंतरराष्ट्रीय विश्वविद्यापीठ होते, राष्ट्रसंत किंवा कोणतीही संत विद्यापीठच असतात. आणि हे विद्यापीठ मात्र असं असं आहे, हे संविधानाच्या प्रक्रियेनुसार चालतं. संविधानाच्या प्रक्रियेत हाही एक संविधानिक उद्दिष्ट आहे की कोणी जर समजा कमजोर वर्गाचा असेल तर त्याला आपण आधार दिला पाहिजे. हा संविधानाचा दृष्टिकोन आहे, हा माझा दृष्टिकोन नाही.
कमजोर वर्गाचा असला आणि भ्रष्ट कारभार असला तरी सुद्धा आधार द्याल का संघटना?
त्याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. जसं आता या PhDच्या विद्यार्थ्यांनी, नागपूर विद्यापीठाचे हे युवा कार्यकर्ते यांनी सांगितलं की काही बलात्काराची गोष्टी सुद्धा यांनी आता आपल्या समक्ष मांडलेल्या आहेत. आम्ही आता हा तर विषय आहेच, पण तोही विषय आता त्याचाही आम्ही अभ्यास करू की बापरे, इतके भयानक प्रकरण नागपूर विद्यापीठात चर्चेला आले, तर त्याही विषयावर आम्ही एक संघ पद्धतीने मानवी दृष्टिकोनातून संवैधानिक प्रक्रियेतनं आम्ही त्याच्यावर आता प्रहार करणार. आणि कल्पना पांडेताईंचा विषय जर झाला तर तो आरोप जर कल्पना पांडे यांच्या प्रेस कॉन्फरन्स आधी झाला असता तर त्याला रिजिडिटी आली असती, करायला पाहिजे होतं. आम्ही त्यांना साथ दिली असती जर समजा काही चुकीचं असतं तर. आमच्याकडे लोकांच्या तक्रारी येतात, आम्ही मोठे मोठे बिल्डर असो किंवा राजकीय नेता असो त्यांच्या विरोधात आम्ही कायदेशीर कारवाईसाठी ताबडतोब आम्ही प्रक्रिया करतो, तिथे आम्ही कुठलाही विचार करत नाही. पण आम्ही मॅडम सुदैवाने त्याच नागपुरात राहतो ज्या नागपुरात जेव्हा जज लोया 100 कोटीची ऑफरवाल्या जजची जेव्हा हत्या किंवा हार्ट अटॅकने मृत्यू होतो किंतु परंतु, तर ती न्यूज इतकुशी येते, इतकुशी एका कॉलममध्ये. 31 डिसेंबरचा विषय असतो, 31 डिसेंबरला सगळे आपापल्या कामी असतात आणि असा असा कार्यक्रम होतो. त्या नागपुरात आम्हीही पाहिलेला आहे, है ना. उमेश चौबे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सहकारी होते, त्यावेळेस आम्ही गाडी काढून त्या जज लोया प्रकरणापर्यंतही जायचा प्रयत्न केला, पण त्यांच्या प्रकृतीच्या अवस्थेमुळे ते आम्ही करू शकलो नाही. तर आता आपण सगळे मिळून या नागपूर नगरीला, या विद्यापीठाला, नागपूरच्या ज्या काही संस्था आहेत, कारण की करोना पाहिलं तुम्ही भेदभाव करत नाही ना मॅडम, कुठलंही जेव्हा गारपीट येते तर ती भेदभाव करत नाही. मग अशा वेळेस मानव म्हणूनच माणसानेच माणसाला साथ दिली, कुठलं शासन प्रशासन हे तर नंतर आलं.
डॉक्टर कल्पना पांडेंची पण चौकशी व्हायला पाहिजे.
की बघा, मी आधीच सांगितलेलं तुम्हाला की प्रेस कॉन्फरन्सच्या आधी त्या महिलेनी तक्रार करायला पाहिजे होती. तक्रार नसेल करत, जसं आता हे प्रकरण आहे, आम्ही
पण आता त्यांनी आरोप केले तर त्या आरोपांचं काय?
आरोप संबंधित विभागाकडे त्यांनी तक्रार करावी, एक तक्रारीची कॉपी आमच्याकडे द्यावी, आम्ही त्यात सहभागी होऊ, आम्ही त्यात सहभागी होऊ. पण उद्दिष्ट परत्वे प्रेस कॉन्फरन्स घेतली म्हणून कोणीतरी त्यांना पुढाकार घ्यायला लावला आणि त्या माझा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, असं होता कामा
तर हाच आरोप तुमच्यावर पण लागू शकतो की तुम्ही कोणत्या कोणाच्या सांगण्यावर आता त्याला म्हणजे क्रिया प्रतिक्रिया पुन्हा क्रिया आम्ही अपेक्षित करतो उद्या पुन्हा विद्यापीठावर कोणीतरी आता प्रेस घेईल.
नाही. मॅडम, आता हे ओबीसी
आता आम्हाला हां,
बघा, हे ओबीसीचे पदाधिकारी आहेत वेगवेगळ्या आंदोलन. आम्ही तर 572 टी चंद्रशेखर पासनं इलेक्ट्रिक कंपनीवर 56 FIR टाकलेले आहेत. अवैध वीज बिलाची वसुली आजही सुरू आहे, पाण्याच्या मीटरची वसुली आजही सुरू आहे. पाण्यामुळे जो प्रश्न निर्माण झाला नागपूरच्या डेव्हलप सिटीमध्ये कमरेपर्यंत आणि मानेपर्यंत पाणी आम्ही पाहिलेलं आहे आणि त्याच्याबद्दल आमची लढाई सुरूच आहे. त्यात हा नवीन विषय आलेला आहे. या विषयावर आम्ही ऑलरेडी चर्चा झाली होती, पण इथपर्यंत येण्याचा हा योग, प्रयोग, संयोग हा आत्ता झालेला आहे.
ह्यांचे तर शब्दच आहे, बहुजनांवर अन्याय खपवून घेणार, ह्यांचे शब्दच आहे.
आता मात्र आम्ही
हां.
जी.
तुम्हाला जे होते.